महाविद्यालयामध्ये शिकत असताना संयुक्त महाराष्ट्रात पश्चप असे मोर्चे निघाले विधानसभेच्या निवडणूक जे काही प्रकार झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बसला कलेक्टरनं सांगितलं सिद्ध करून द्या हे आव्हान आलं जेव्हा दाखवलं आणि हे दाखवून हा दा दा। अलो दा सिद्ध ज्यांनी केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला दा। आजचा हा मोर्चा मला काही जुन्या गोष्टी ですあそこに来るんです。あら、そこへ、エコのにして、あちしあっしは行くのにして、やから、まあ、あれじゃねえもぜ、死活やすからな。最悪じゃねえか、あっしあっし、あっしはもう死んでいかんし。あいから、こめん

संयुक्त महाराष्ट्र याची जी चळवळ होती त्याची आठवण होती आज एक महत्वाचा विषय आपण हातात घेतो आपण स्वतःसाठी काही वाटत नाही आपण एवढंच म्हणतो

जे काही प्रकार झाले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बस आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असं या ठिकाणी उत्सवभाव जाणकर सोलापूर तिथे आमदारांनी त्यांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचं खर्च होत की सत्तेचा गैरवापर सातत्यानं केला जातो आणि याला तोंड द्यावं लागेल राजकीय मदे असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असू शकतो पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला पाहिजे काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की बनावट आधार कार्ड हे मिळत माहिती दिली कलेक्टरना सांगितलं सिद्ध करून द्या 私たちは、私たちのことを知っているのは、私たちのことを知っているのは、私たちのことを知っているの私たちのことを知っているのは、私たちのことを知っているのは、私たちのことを知 a ているのは、私たちのことを知っているのは、たちとを知って हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं प्रभाव करतो आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मत्सदानाची करून फाळणारी चोरी आहे ती चोरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी जाताना आपल्याला आज निकाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्ष पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबूती असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मसाचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी तुम्हाला खात्री खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय पदेची किंमत देऊ पण ही चोरी थांबवू आणि या देशाची लोकशाही तिकड कशी याची खबरदारी घेऊ एवढंच よし,し、ちゃんと。